की आपल्या ठिकाणी जे काही पाणी येतं शेतकऱ्याचं शेत जमीन पाहिजे तो मतदार पण मागच्या काळखंडामध्ये आत्ता पोहोचलेला यावेळेस मागच्या दोन वर्षामध्ये पोहोचायची काय परिस्थिती होती आणि मागे शेतकऱ्यांची काय बिकट परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांचं उघड उघड्या डोळ्याला पीक जात बघितलेला पण यांनी काय केलं लोकप्रतिनिधी पाण्यात पण राजकारण केलं जिथं मतदार नाही डायरेक्टर बदलताना आपण सर्वांनी पहिला पण लोकप्रतिनिधींना कधी वाटलं नाही की प्रशासनाकडून अंकुश देऊन दाब इतरा आहेत आणि पंचनामे करून घ्यायचं की आमच्या शेतकऱ्यांसाठी दितो पंचनामे करा फोटो रिपोर्ट करा झाले मार्कांनी आणि मोकतीत करा पाले किंवा आमचा रोग आणि वस्ती करा एवढं सगळं आपल्याला हेच नुसतं आपला कळला नाही की ज्यावे शेतकऱ्यांची भावना चित्रमंडळ होते आसाहेब पुरोच्या सरकारमध्ये कृषिमंत्री होते तर शेतकऱ्यांची केलेली त्याचा आपण आपल्याला विचार कृषी मंत्र्यांची भूमिका असताना बहात्तर हजार कोटीची केलेली अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या पाठीमाग पाठी भूमिका घेणारे हे लोक आणि केंद्र राज्यात सरकार आणि हे पाठिंबा देतात हे लोकप्रतिनिधी

आणि फक्त लोकसभेचं घालून मागच्या फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात अनुदान करायचं नाटक केलं पुन्हा त्यांना टिकवत आलं नाही अशा पद्धतीचा दूर बऱ्याच गोष्टी लोकप्रतिनिधी सरकार करताना

टप्प्यात आलं तरी पण तर फक्त सांगलं तर तिथलं चार पाऊन वारावलं